वर्षीची सुद्धा परिक्रमा तू केलीस, पण गीरच्या जंगलातून नाही, तर ती कशी केलीस?
ॲक्च्युली खरंच परिक्रमा ही कॅन्सल झाली. सो प्रत्येकांसाठी एक अत्यंत डिसअपॉइंटमेंट होत होते.
हं, हं.
जितके आमच्यासोबतचे लोक होते किंवा लाखो लोक तिथे होते, ते सगळेजण नाराज होते.
हो. हं.
तरीही आमची परिक्रमा झाली,
कशी काय?
ती म्हणजे वाहनाद्वारे परिक्रमा झाली.
अच्छा, बरं.
कारण आम्ही जेव्हा इथनं गेलो, ओके, त्यापूर्वी तुला मी थोडा बॅकग्राऊंड सांगू आम्ही कसं पोहोचलो, कारण नक्की काय कारण होतं कॅन्सल होण्याचं.
हं. बरोबर.
पाऊस कसा आमच्या मागे लागला होता, जो विलन ठरतो यावर्षी.
पाऊसच खूप होता. बरोबर. <chuckles>
मे 2025 पासनं पाऊस सुरू झालाय.
अगदी.
भिडेपूल यावर्षी मे महिन्यातच पाण्यात गेला होता आणि अजूनही नोव्हेंबर सुरू झाला, पण तरीही पाऊस आहेच थोडाफार का होईना.
हो. हो. चालूच आहे. हो.
सो हे पहिलं वर्ष आहे जे 7 महिने पाण्यात गेले ज्या वर्षात.
हं. हं. खरं.
सो अर्धा वर्ष आपलं पाण्यात गेला.
हो.
सो हेच कारण होतं.